सध्या कळवा स्थानकाच्या या संपूर्ण परिसरातनं. तर ठाण्यातल्या कळवा पूर्व परिसरामध्ये गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि अनेक कामगार हे या गुडघाभर पाण्यातनं वाट काढत चाललेले पाहायला मिळतात. अत्यावश्यक सेवेतले कर्मचारी जे आहेत ते सध्या कामावरती जात आहेत आणि कळवा पूर्व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग राहतो. सकाळच्या सुमारास कामावरती जाणाऱ्या नागरिकांची याच गुडघाभर पाण्यातनं वाट काढत जातानाची दृश्य समोर आलेली आहेत. या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. तर पनवेलवरनं अटल सेतूला जाणाऱ्या महामार्गावरती 5 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात. अवजड वाहनांमुळे ट्रॅफिक अक्षरशः जाम झालेलं पाहायला मिळतंय. वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. अधिक माहिती घेऊयात राहुल कांबळे यांच्याकडनं. राहुल, काय सध्याची तिथली स्थिती?
आपण पाहतोय मुख्यमंत्री आपण सध्या अटल सेतू पासून मधल्या रस्त्यावरती आपण ही परिस्थिती पाहताय.
नक्कीच राहुल, तुमच्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
ही परिस्थिती आपण पाहताय. या पाचच्या ठिकाणी आपण पाहताय एकंदरीत जे आहे हा जो कोनगाव अटल सेतूला जाणारा हा महामार्ग आहे पूर्ण 2 ते 3 फुटापर्यंत पाण्यामध्ये बुडलेला आहे. बघा आपण अक्षरशः पाहताय काही ठिकाणी गाड्या बंद पडलेल्या आहेत. त्या ठिकाणी ऑटो रिक्षा पास होऊ शकत नाही. ज्या मोठ्या हेवी व्हेकल्स आहेत त्या फक्त या ठिकाणी पास होऊ शकतात आणि जवळपास कोनगाव पर्यंत म्हणजे 4 ते 5 किलोमीटरची लाईन जी आहे या ठिकाणी लागलेली आहे. एकंदरीत जर पाहिलं तर काही ठिकाणी गाड्या सुद्धा बंद पडलेल्या आहेत. वादळ वाऱ्यासह या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय आणि सकाळपासूनच जोरदार पावसाला सुरुवात झाली. नवी मुंबई महानगरपालिकेकडून आज शाळेला सुट्टी देण्यात आली आहे, परंतु आपण जर पाहिले तर या ठिकाणी आहे जवळपास 2 ते 3 फुटापर्यंत पाणी साचलेलं आहे आणि ज्या हेवी व्हेकल्स आहेत त्याच यातून जाऊ शकतात. बाकी सरकारी गाड्या ज्या आहेत त्या छोट्या मोठ्या त्या या ठिकाणी जाऊ शकत नाहीत. 1.5 ते 2 फुटापर्यंत पाणी आहे आणि हा अटल सेतू आपण महामार्ग बघितला असा तर इथून जवळपास म्हणजे कमी वेळामध्ये आपण मुंबईला पोहोचू असा हा आपण महामार्ग बोलत होतो, ऐकत होतो, परंतु आता या महामार्गावर 2 ते 3 तासाचं वेटिंग चालू आहे. प्रज्ञा,
अगदी नक्कीच, तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण माहितीसाठी. तर बघतोय आपण 1.5 ते 2 फुटांपर्यंत आणि काही ठिकाणी 2.5 फुटांपर्यंत पाणी साचलेलं आहे अटल सेतूच्या जवळ आणि ही सध्या मुंबईतली दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. मुंबईमध्ये ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. जोरदार मुसळधार पावसाचा इशारा खरं तर मुंबईला एकीकडे देण्यात आलेला आहे आणि त्याचा परिणाम आपण बघतोय, रेड अलर्टचा हा परिणाम आहे. तर कल्याणमध्ये स्टेशनच्या परिसरात प्रचंड पाणी साचलेलं आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमजद खान यांनी.
कालपासून कल्याण डोंबिवली आणि आजूबाजूच्या परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे रेल्वे वाहतूक उशिरा धावत आहे. सकाळपासूनच मध्य रेल्वे मार्गावर रेल्वे वाहतूक 20 ते 25 मिनिटं उशिरा धावत आहे. काल देखील अशीच परिस्थिती होती. काल पावसामुळे 1 ते 1.5 तास रेल्वे वाहतूक उशिरा धावत होती आणि याचा त्रास प्रवाशांना झाला. आज देखील सकाळपासूनच रेल्वे वाहतूक उशिरा धावत असल्याने चाकरमानी जे कामावर जाणारे लोक त्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. जे प्रवाशांची संतप्त प्रतिक्रिया पाहायला मिळत आहे. आज पावसाचा कारण देत रेल्वे वाहतूक उशिरा धावत आहे, तर दररोज काही ना काही कारणं देत रेल्वे वाहतूक उशिराने धावत असते, अशी प्रतिक्रिया प्रवाशांची आहे. मात्र ज्या प्रकारे कल्याण डोंबिवली आणि आजूबाजूच्या परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे, त्या पाहता रेल्वे वाहतूक लवकरच सुरळीत होणार याची शक्यता कमी आहे. सध्या रेल्वे वाहतूक 20 ते 25 मिनिटं उशिरा धावत असल्याने चाकरमानी आणि जे इतर प्रवासी आहे त्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कॅमेरामॅन दीपक मोरेसह अमजद खान, NDTV Marathi, Kalyan.